माझ्याकडे आहेत, मी अजून बोललो नाही, बोलणार देखील नाही, पण वेळ पडली तर सोडणार पण नाही, हे पण सांगतो आज, हे पण सांगतोय आज. बाळासाहेब तुमच्या बाबतीमध्ये माझ्याकडे काय काय बोलले इथं आतमध्ये आहे, मला ते बोलायला लावू नका, मला ते बोलायला लावू नका. आणि म्हणून काल जे अनावधानाने बोलून गेलो मी, ती चूक नाही, ते वास्तव आहे, ते वास्तव आहे, हे घडलं आहे. त्यांनी तुम्ही डॉक्टरांना विचारून घ्या की बाळासाहेब गेल्यानंतर डॉक्टरांनी प्रेस घेऊन का जाहीर केलं नाही, त्यांचं कारण उद्धवजींनी द्यावं ना, मला नाही देऊ शकणार, महाराष्ट्राला द्यावं, नाही देऊ शकणार. पण जे बोललोय ते वास्तव आहे. हाताचे ठसे घेतलेत की नाही उद्धवजी? तुमचा मुलगा आहे ना तो बछडू, त्याच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेऊन सांगा की बाळासाहेबांचे हाताचे ठसे तुम्ही घेतलेत की नाही, आणि घेतले असाल तर त्याचं काय केलं का ते महाराष्ट्राला कळू देत, मी नाही बोलणार, ते हळूहळू देईल ते. हे वास्तव आहे सगळं. हे कसली कुत्री भुंकताय ती, यांना विचारतो कोण, या अंगावर सोडली नाही. आणि त्याचा घाबरण्यापैकी मी नाही, रामदास कदम नाहीये बाबा माणूस. मी भगवा झेंड्याचा शिपाई म्हणून निर्वाधपणे शिवसेना प्रमुखांचा साथ दिले, खंबीरपणे पाठीशी उभारलेला आहे मी. माझ्याकडून असं खोटं पाप कदापि घडणार नाही, कदापि घडणार नाही. मी पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांगतोय आज, तेव्हा उद्धव नेमका काय आहे ते हळूहळू महाराष्ट्राला समजेल, हळूहळू महाराष्ट्राला कळेल. तर मी पुन्हा सांगतोय, उद्धवजी या समोर बोला, मग मीही बोलतो, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. धन्यवाद.
नाही,
मी, मी ज्यावेळेला होतो त्यावेळेला बाबासाहेब आले होते अशी माझी माहिती आहे. आपण त्यांना विचारून घ्या.
पण तुमचे ज्येष्ठ नेते जे आता त्यांच्या पक्षात आहेत, त्या शिवसेनेत आहेत,
होय, आहेत होते का? मी आता नाव घेणार नाही कोणाची,
पण तुमच्या वक्तव्याला कोणी.
मी मी नाव घेणार नाही कोणाची. लोकांसमोर, जनतेसमोर मला का डिक्लेअर करायला लावलं, तुम्ही का घेणार नाही मग मुलगा म्हणून? याचं उत्तर आहे का त्यांच्याकडे? मग डॉक्टरांनी पैसे घेऊन का जाहीर केलं नाही, याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? आणि जर तुम्ही कबूल केलं असाल तर ठीक आहे, म्हणजे मी बोलवते कुठं नाही, पण हे वास्तव आहे. उद्या जर का मी याची चौकशी करायला लावली, याची मी वरिष्ठ पातळीवरून चौकशी करायला लावली तर उद्धवजी अडचण देतील, उद्धवजी अडचण देतील. त्यांना नाही म्हणा फक्त, नाही म्हणा फक्त. हे चेहरे चपटे भुंकतायत ना, त्यांनी तोंड पण बंद होऊन जातील. ते मला करायला लावू नका, ते मला करायला लावू नका. नाही तर मातोश्री समोर बसून उपोषणाला खोटं बोललात तर. आणि सगळी चौकशी करायला लावेल मी, सगळी चौकशी, त्या पुढची पण मी आज बोलत नाही.
यात बोलत नाही, पुढची पण चौकशी करायला लावीन, या सांगतोय उद्धव ठाकरेंना.
तुम्ही आठ दिवस
नाही, मी सांगतो ना, साहेब गेल्यानंतर सकाळी सहा वाजता साहेबांना अँब्युलन्स मधून शिवाजी बागला घेऊन जायचा निर्णय त्यांनी घेतला होता, तो मी बदलला आणि बाळा नांदगावकर दोघांनी बदलला. नाही म्हणून सांगितलं असं होणार नाही. आमचा एक शाखा पण गेला तर आम्ही त्याला ट्रकमधून टेम्पोतून घेऊन जातो. बाळासाहेबांना गपचूप का अँब्युलन्समधून न्यायचं? मी तो निर्णय बदलला, मी नाही म्हटलं ऐकणार कोणाचं, मी निर्णय बदलला. विचारा त्यावेळेला पत्रकार होते त्यांना विचारून घ्या, सांगते तुम्हाला.
तुम्हाला घोषणा करायच्या आधी काय नेमकं सांगण्यात आलं होतं? काय तुम्ही मीडियासमोर काय सांगा असं काय?
नाही, आधी दोन वेळेला मला सांगितलं की साहेबांच्या भोवती डॉक्टरचे उपचार चालू आहेत असं सांगा. तशा पद्धतीने मी संध्याकाळपासून दोनदा स्टेटमेंट दिली. आणि नंतर आठ वाजता तेव्हा ठाकूर नाहीये, खासदार ठाकूर आज नाहीत आमच्या, ते माझ्यासोबत होते. मग आठ वाजता मला सांगितलं त्यावेळेला संध्याकाळी, नेमकं टाईम माहिती तर माहिती नाही की साहेब गेले म्हणून तुम्ही सांगा लोकांसमोर. गेलो गेलो. अमिताभ बच्चनदा पण आतमध्ये मीच घेतली, त्या ह्याच्यावर मीच घेतली त्यावेळेला. आणि म्हणून हे वास्तव आहे. मी कधीही कोणी का का कुठे म्हणेन मी, माझा काय स्वार्थ आहे मध्ये? पण महाराष्ट्राच्या जनतेला कळू दे की त्यांचा मुलगा उद्धव ठाकरे नुसतं मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेससमोर जात नाहीत, तर स्वतःच्या बापासाठी काय केलं, बापाच्या बाबतीत काय केलं हे पण महाराष्ट्राला कळू देत ना, समजू देत ना. उगागाने काम निघून गेलं माझ्या तोंडातून, ते निघून गेलं का? ते वास्तव आहे.
याआधी त्यांच्या नेत्यांचं असंही.
नाही, याचं एक गोष्ट मी सांगतो आपल्याला, मुंबईला काय कुत्र्यांकडे मी कधी लक्ष देत नाही. हत्ती चलता है, कुत्ते तो भुकते होता है. उलट पक्षी माझ्यासारखा एक पन्नास चोपन्न वर्ष मातोश्रीमध्ये राहिलेला माणूस हे का बोलतो याचा आत्मपरीक्षण उद्धव ठाकरेंनी केलं पाहिजे असं मला वाटतं. मी आज उद्धव ठाकरेंना तुमच्या माध्यमातून आव्हान देतोय, हिंमत असेल तर तुम्ही बोला, तुम्हाला मी उत्तर देईन. हे अंबादास दानवेसारखे यांना ज्यांना मी निवडून आणला, माझ्यामुळे जे आमदार म्हणून बसले, एहसान फरामोश आहेत ते, ते मला बाळासाहेबांनी शिवसेना का मला शिकवणार? अरे बाळासाहेब तर आमचं दैवत आहे.